गणेश भक्तांचं आराध्य दैवत असलेल्या मुंबईतील सुप्रसिद्ध siddhivinayak मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे. दोन दिवसांवरती आलेल्या माघी गणेशोत्सवापासून हा ड्रेस कोड लागू होणार आहे. त्या संदर्भातील अधिकृत पत्रक siddhivinayak mandir न्यासनं प्रसिद्ध केलेलं आहे. त्यानुसार मंदिरात येणाऱ्या भाविकांनी भारतीय पारंपरिक वेशभूषा किंवा अंगभर कपडे घालणं गरजेचं आहे, अन्यथा त्यांना मंदिरात दर्शनासाठी प्रवेश मिळणार नाहीये. इतर भाविकांना संकोच वाटेल असे कपडे परिधान करू नयेत अशा सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. siddhivinayak मंदिराच्या या निर्णयावरून आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तर siddhivinayak मंदिराच्या या निर्णयाला ठाकरेंच्या सेनेने विरोध केलेला आहे. हा नवीन संशोधन करणारे ते कोण आहेत असा सवाल विचारत सचिन अहिरांनी मंदिर ट्रस्टी आणि अध्यक्षांवरती निशाणा साधलेला आहे. तर देशातील अनेक मंदिरात असे निर्बंध असून कोणाला रोखण्याचा विषयच नाही असं स्पष्टीकरण आशिष शेलारांनी दिलं आहे.
जे आज असे परिपत्रक काढतायत, पहिला तो त्यांना अधिकार आहे का? लॉ अँड ज्युडिशरीकडे त्यांनी दिलं आहे का? आणि आजच ही करायची गरज का आली की या वर्षानुवर्ष सिद्धिविनायकचं दर्शन भावनात्मक होऊन घेऊन घेतात लोक. लोक सकाळच्या सडी चालत येतात. आता मग कोण ट्रॅक पॅन्ट घालून येत असेल किंवा कुठच्याही घालत असेल, मग हा नवीन संशोधन करणारे कोण आहे? आणि मग हे लागू, हे जसं ह्यांच्या बाबतीत केलं जात आहे भक्तांच्या बाबतीत, तसे ट्रस्टी आणि अध्यक्षांच्या बाबतीत होणार आहे का?
मग मंत्री म्हणून मी बघण्यापेक्षा मी एक मराठी माणूस, मुंबईकर, महाराष्ट्रातला नागरिक म्हणून मला असं वाटतं की बऱ्याच मंदिरात अशा सूचना पेटी आहेत. तुम्ही महाराष्ट्रात काही मंदिरात गेलात तरी आहे, गोव्यात गेलात तरी आहे. आणि त्यामुळे जर एखादा न्यासाला वाटलं तर त्यांनी त्यांचं मत मांडायला हरकत काय आहे? ज्यांना त्याच्या विरोधात मत मांडावंसं वाटतं ते मांडतातच आहेत. आणि याच्यात काही कोणाला रोखण्याचा विषय नसून तुम्ही येताना कसे या एवढं सांगण्याचा विषय आहे.
दरम्यान siddhivinayak मंदिराने काढलेल्या आदेशानंतर सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंनी अनेक सवाल उपस्थित केलेले आहेत. मंदिरातील पुजारी अर्धनग्न कपड्यामध्ये असतात, ते देखील असभ्य वाटत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
siddhivinayak मंदिराचं लाईव्ह दर्शन बघितलं तेव्हा आतमध्ये मात्र जे पुजारी आहेत ते अर्धनग्न कपडे घातलेले आहेत. मग हा फक्त नियम भक्तांनाच लागू होतोय का? मग अर्धनग्न असलेले जे काही पुजारी आहेत आपण बघतोय की मग ते सुद्धा कपडे जे आहेत ते भडक कपडे वाटतात किंवा असभ्य जे आहेत ते वर्तन वाटतं. त्यामुळे मला वाटतं की नियम जर करायचे ते सगळ्यांसाठी करा आणि भक्तांवर कुठलेही अशा पद्धतीचे नियम तुम्ही घालू शकत नाही.
तर siddhivinayak मंदिर न्यासच्या या निर्णयावरती आता आपण बघतोय प्रतिक्रिया कशा येत आहेत. भाविकांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्यात, आपण बघूया.
आपली मराठी परंपरा जी आहे तीच आपण जपली पाहिजे. मंदिर आहे आपलं, आपण इथे पाया पडतो, आपण इथले आपले दुःख सांगतो देवाला. आणि छोटे कपडे हे अलाउडच नाही अशा ठिकाणी, नाही अजिबात नाही. जन.
मुझे ये लगता है कि ये जो उन्होंने डिसीजन लिया है वो सही डिसीजन है, क्योंकि हमें अभी जो यंग जनरेशन है उनमें मॉडर्नाइजेशन ज़्यादा आ गया है, जो कि मतलब you know वो ज़्यादा नहीं आना चाहिए. We should respect our you know old culture, what our you know grandparents and you know all they teach us.
Siddhivinayak के ट्रस्टियों ने जो फैसला लिया है वो एकदम सही है कि हम इंडियन हैं तो हमारे मंदिर में तो एटलीस्ट हमें ऐसे भगवान के सामने तो हमें इंडियन वेयर में ही आना चाहिए. जय सिद्धिविनायक दादा.